उसळ झालेली आहे घोटरी घालून. त्या एक छोटा चमचा राई घेतली आहे, एक सांबाराची वेलची घेतली आहे, परत दालचिनी साल घेतली आहे थोडी आणि तेजपत्ता घेतला आहे. 5-6 बारीक बारीक कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. 1-2 मोठे कांदे घेतले आहेत, दोन छोटे टोमॅटो घेतले आहेत, हळद घेतली आहे, लाल मसाला घेतला आहे, मालवणी मसाला, तसाच गरम मसाला घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, मीठ घेतलं आहे. हे कांदा खोबरा भाजून वाटण केलेलं आहे, चणे उकडून घेतलंय. ह्यो फणसाची घोटी होत. तेल घालते 2 चमचे, बस वाटणात तेल. बघा आता मी राई घालते थोडीशी. ह्या उसळीमध्ये जिरं नाही टाकते आणि दालचिनी एक साल टाकतं आणि मसाल्यातली हळद एक टाकतं आणि एक तेजपत्ता. आता मी कढीपत्ता बारीक बारीक पानावर एक चमचा मी आला लसूण पेस्ट टाकतोय आणि एक मोठा कांदा मी टाकतोय. आता मी एक मीडियम एक टोमॅटो घेतलोय, कारण वाटण घालणार आहे ना भाजलेला म्हणून.
हळद टाकते 1 चमचा छोटा आला. थोडासा 1 टीस्पून हिंग टाकला, एकदम थोडा, कारण मसाल्यात असा ना म्हणून. हे बघा, ह्याच्यात मी आता 1 चमचो छोटंसं मसाला टाकतलंय, कारण छोटी आहे ना, छोटी खाते म्हणून. आणि हे बघा, गरम मसाला पण 1 चमचो टाकतोय. आणि ही बघा, ही पाव वाटी, पाऊण वाटी वाटाणा हा सुको आणि ओलं खोबरं आणि कांदा करून भाजून घेतलेला, ते मी घालते याच्यात. आता मी चणे घालते बघ, उकडलेले, उकडून घेतलंय, 4-5 शिट्या करून चांगले उकडलेले आहेत एकदम. आणि हे बघा, फणसाचे घोटी होत तो घालून उसळ करतोय. उकडून घेतलंय एक शिटी करून, कारण वाटाणे उकडलेले आहेत ना, म्हणून पटकन होऊन जाईल. जास्त उशीर मग घोटी शिजूक नको. हे बघा, अजून मी थोडंसं मीठ घालते, कारण चणे उकडून घेताना मीठ घातलेला होता, म्हणून आता थोडंसंच घालते.
हे बघा, आता मी व्यवस्थित ढवळलंय. ना.
नंतर नाही घालायचं.
हे बघा, मी आता त्याच्यात कड येता, मी तेवढ्यातच कोथिंबीर लागासाठी घालतोय. आता मी एका चांगलो कड येऊन भाजी मग दाखवते. हे बघ, आता मी झाकण काढलंय, शिजून झाली आहे. आता मी दाखवते तुमका डिशमध्ये काढून. दोनाचो
कौन था वो शख्स? वो हीरो था या विलन?
चण्याची उसळ झालेली आहे गोटी घालून, तेव्हा कशी झाली ती सांगा. तुम्ही पण अशीच करा, गोटी उटी घालून आणि खावा आणि माका कमेंट करा, कमेंट करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, मी तुमची आभारी आहे.